नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की सायली बसलेली असते, तिकडे कल्पना येते आणि अर्जुनचे लहानपणीचे खूप छान छान ड्रेसेस असतात, खेळणी असतात, ते सायलीला दाखवत असते. तर आता कल्पना सायलीला सांगते की हे बघ किती छान छान ड्रेस आहे ना, हे सर्व अर्जुनच्या लहानपणीचे आहेत आणि आता तुम्ही पण दोघांनी जरा मनावर घ्या. त्यावरती सायली हसूनच कल्पनाकडे बघते आणि मग कल्पना पण सायलीकडे बघते. त्यानंतर इकडे हॉलमध्ये कल्पना, सायली सगळे बसलेले असतात. तेव्हाच अर्जुन येतो आणि मग कल्पना अर्जुनला म्हणते की आता जरा घरी लवकर येत जा. त्यावरती अर्जुन म्हणतो का आता काय घरी लवकर यायचं. मग इथे कल्पना लगेच सायलीकडे बघते आणि मग अर्जुनला सांगते की आता सायलीची जरा जास्त काळजी घ्यायला पाहिजे. आता अर्जुनला कळतच नाही की मम्मा अशी का बोलते. आता रूममध्ये गेल्यानंतर अर्जुन खुर्चीवर बसतो आणि सायलीला म्हणतो हे मम्माला काय झालेलं आहे, आल्यापासून बघतोय काय बोलते, काळजी घेतली पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. आता त्यावरती सायली अर्जुनला सांगते की त्या आपल्या दोघांना बाळासाठी प्लॅन करायला सांगत आहे, म्हणजे कोणीतरी छोटं घरात आलं पाहिजे असं त्यांना वाटतं. आता हे ऐकल्यावरती अर्जुन खुर्चीवरनं उठूनच बसतो आणि म्हणतो अरे बापरे, म्हणजे आता हे काय नवीन. आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आयकॉन दाबायला विसरू नका, लाईक करा. धन्यवाद.